संत ज्ञानेश्वर गाथा प्रत्येक अभंगाचा मराठी अनुवाद. जेव्हा जन्मलास ते बाळपण होते, मत्सराबरोबर तरुणपण आले, पण आता वृद्धापणात कसला माज दाखवत आहेस? कोणत्या गुणाच्या चुकीमुळे हे गावंढळा असा भ्रमित झालास? तू आत्मरूप असून त्याला ओळखत नाहीस व इतर जप करतोस, तेव्हा तुझ्या जन्ममरणाच्या खेपा चुकायच्या नाहीत. शेळीच्या गळास्तनात कोठले दूध असणार? त्यामुळे वावगे चिंतन न करता आत्मरूपाच्या चरणी स्थिर हो. या जीवनरूपी पाण्यात ते आत्मब्रह्म कमळ उगवले आहे, त्याचा सांभाळ कोण करील हा विचार हे जीवा कर. जीवनरूपी पाण्यात आत्मब्रह्मरूप कमळ विकसन पावेल याची वाट पाहत माझे डोळे शिणले. या उघड्या नागड्या संसारापासून तू निवांत निराळा राहा. असा जगाचे जीवन असणारा, निर्गुण असणारा हा परमात्मा डोळ्यांनी सगुण रूपात पाहिला. हे सर्व माझे पिता व रखुमाईचे पती विठ्ठलाशिवाय हा सोहळा कोण पुरवणार असे माऊली सांगतात. 84 लक्ष योनी फिरत फिरत मोठ्या सायासाने या नरदेहाला आलास. परमात्मा प्राप्तीला नरदेह भांडवल आहे, त्याकरता ते जतन कर. संसारात आयुष्य घालवू नको. परमात्मा प्राप्ती साधनाचे बीज टाकून या असार संसारात झोंबणे हा वेडेपणा आहे. ठेवा आपल्या हातामध्ये असता तो मिळवण्यासाठी जमीन उकरीत बसणे हा जसा वेडेपणा आहे, त्याचप्रमाणे आत्मस्वरूप न जाणता देहादी अनात्म पदार्थाचे चिंतन करणे हा वेडेपणा आहे. एकदा मन तुझ्या स्वाधीन झाले तर बाकीच्या साधनांची जरुरीच नाही. त्या साधनाने सर्व सुखाचा ठेवा जो परमात्मा श्रीहरी तो प्राप्त होईल. गवताच्या नादी लागलेले वासरू जसे आईचे दूध पिण्यास विसरते, त्याप्रमाणे तू आभास मात्र विषय सुखाच्या पसाऱ्यात आत्मसुखाला चुकतोस. यामुळे कोट्यवधी युगे जन्ममरणाच्या येरझारीत दुःख भोगीत राहतो. याकरिता संसारातील बायको, पुत्र, मित्रादी विचित्र ऐश्वर्य उत्पन्न होऊन क्षणमात्रात नष्ट होते. यांच्याशी संबंध ठेवून हे माझे आहेत असे म्हणू नकोस. विचार करून पाहिले तर स्वतःचे शरीरसुद्धा तू नाहीस. त्या जड शरीराला चेतना देणारा जो तू, त्या तुझी तूच चोरी केलेला आहेस. म्हणून लवकर सावध हो. नाही त्या आस्तिकपणाच्या भरवशावर त्याच्या प्राप्तीची आशा धरणे वेडेपणा आहे. नित्यप्राप्त आत्मस्वरूप सोडून आकाशासारख्या पोकळाला का कवटाळतो आहेस? मृगजळामागे छाती फोडून धावणारे हरिण मरते पण पाणी मिळत नाही, तसे या संसार सुखाचे मृगजळ आहे. स्वप्नात पाहिलेले जागृतीत प्राप्त होते का असा विचार करून संसाराची प्रीती सोडून दे. श्री गुरु निवृत्तीच्या चरणी लागले त्यांना माझे पिता व रखुमाईचे पती श्री विठ्ठल यांनी भक्ती दिली व संसार तापातून सोडवले असे माऊली सांगतात.
पाणीदार सुडळ मोती जसे असावे त्याप्रमाणे हे मनुष्य शरीर जीवास प्राप्त झालेले आहे. मनुष्य शरीरच भगवतप्राप्तीचे साधन आहे. ते जर केले नाही तर हा मनुष्य शरीररूपी ठेवा हातातून एकदा का गेला तर तू काय करणार? पोळ्यानंतर हाय हाय करण्याचा काय उपयोग? दुसरे असे की वेळ अमृताचे भोजन मिळण्याचा योग आला व गेला आणि नंतर चुळभर हाताची पेज पिण्याचा जर प्रसंग आला तर नुसते मनातल्या मनात चरफडत बसावे लागेल. याशिवाय दुसरा उपाय काय आहे? याकरिता मृत्यूचा घाव अंगावर आला नाही तोपर्यंतच जगाचा अधिपती जो रखुमादेवीचा पती व माझे पिता श्री विठ्ठल त्याची प्राप्ती करून घे, असे माऊली सांगतात. साखर व कापुरात घोळली तर गोडी बरोबर सुगंधही प्राप्त होतो. तसेच जीवाची जोडी करण्यापेक्षा शिवाची जोडी केली की प्रेमभाव कळतो. जंगलात एकच चंदनाचे झाड शेजारील सर्व झाडांना सुगंधित करते. त्याप्रमाणे मी माझे पिता व रखुमाईचे पती यांचा संग धरला तर ते माझ्या जीवापासून वेगळेच झाले नाहीत, असे माऊली सांगतात. या संसारात जन्म घेऊन तूच तुझा वैरी झालास. मी म्हणजे हा देह हे मानू लागलास. देहाचे असणारे पुत्र, दारा व धन स्वतःचे मानू लागलास. हे सर्व देहासकट काळाचा खाऊ आहे हे मात्र विसरलास. काम, क्रोध, मत्सराने बांधला गेलास व मी वेगळा आहे हा भ्रम पाळत बसलास. नळीवरचा पोपट स्वतःच बद्ध असतो व बांधलेला समजतो, तसे तुझे झाले आहे. तू मुक्त आहेस पण बद्ध समजतोस. गळाला लागला मासा आमिषाला भुलतो व गळ गिळतो व तिकडे अडकतो. तसेच विषयांचे आहे. ते इंद्रियांना आमिष दाखवतात व मग सुटका होत नाही. फक्त तळमळ व दुःख मिळते. राखोंडी फुंकून अग्नी लागणार नाही, तद्वत शब्दज्ञानाने ब्रह्म कळणार नाही. पोटासाठी व्रत, तप, दान, भजन व तीर्थयात्रा केल्या हा नुसता दंभ वाढवणारा क्षीण झाला. मृगजळ पाहून धाव घेणाऱ्याला गंगोदक मिळत नाही, तसे विषय सुख भोगणाऱ्याचे आहे. ती ही नुसती खटाटोपच आहे व दुःखमय आहे, तरी सावध होत नाहीस. नुसता संसारासाठी जन्ममरणाच्या फेऱ्यात येरझारा करत आहेस. अरे, अनेक जन्म ज्याने ब्रह्माभ्यास केला त्यालाच या जन्म ब्रह्मप्राप्तीची गोडी लागते, असे माऊली ज्ञानदेव सांगतात. गावंढळा, एकात्म पदार्थाचा द्वैतभाव उगीच का वाढवितोस? असे द्वैत वाढविला तर या देहापासून उतराई कसा होशील? द्वैतात परमात्म स्वरूप नाही, ते तुझ्या देहातच आहे.
ते पहा तरी दुसरेपणा नाहीसा होऊन तू एका आत्मरूपानेच राहशील. भ्रांती पडलेल्या मनाला ब्रह्मसुख प्राप्त होत नाही. परमात्मस्वरूप श्री गुरु कृपेशिवाय नुसत्या कल्पनेने कळत नाही. श्री गुरुकृपा प्राप्त न करून घेता विनाकारण सैरा का धावतोस? माझे पिता रखुमादेवीचे पती श्री विठ्ठल, त्याची अनंत जन्म उपासना केली असली तरच खात्रीने परमात्म सौख्य तुला प्राप्त होईल असे माऊली सांगतात. आपल्या हाताने आपले शरीर मोजले तर ते 3.5 हात भरते व शरीरावरच अभिमान ठेवला तर सर्व जगतावर अभिमान ठेवीत नाहीस. हे 3.5 हात असलेले शरीर टाकून दे, म्हणजे मी शरीराहून वेगळा आहे असा निश्चय कर. म्हणजे नित्य आनंद रूप जो परमात्मा तद्रूप तू होशील. कालाधिक सर्व अनात्म पदार्थाचा प्रकाशक परमात्माच आहे व तो परमात्मा हेच माझे स्वरूप आहे, म्हणजे सर्वांचा प्रकाशक मीच आहे असा निश्चय कर. त्या आपल्या स्वरूपाला विसरून जाऊन परिच्छिद्र देहादिकांचे ठिकाणी आत्मत्व निश्चय करणे म्हणजे आपल्या घरात आणि घर एक घर करून दुःख भोगण्यासारखे आहे. तुझ्या स्वरूपाहून बाकीचे सर्व भासमान असणारे जगत तुझ्या स्वरूपाच्या ठिकाणी अध्यस्त आहे, म्हणून ते तू आहेस. कारण ज्याच्यावर जे कल्पित असते ते तद्रूप असते. पृथ्वी एवढे घर केले तरी त्यात भरण्याला आकाश आणावयास दुसरीकडे जावे लागते काय? ते त्या घरात आपोआपच येते. रानावनात चालणाऱ्याला तेथे राजरस्ता कसा मिळेल? व विहित रस्ता सोडून दुसऱ्या रस्त्याची हाव धरलीस तर संकट येईल व जेथे जायचे तेथे पोचणार नाहीस. तू जगात आलास म्हणजे तू जन्मलास किंवा देह संपला म्हणजे तुला मरण आले का? स्वप्नातील देह व जागृतीतील देह यांची कशी ताटातूट होईल? आत्मा व्यापक स्वरूपात आहे, त्याला जन्म मरण नाही हे तुला समजत नाही. हे तुला समजायचे असेल तर बिनपंखाच्या आळीप्रमाणे तू श्री गुरु निवृत्ती चरणी स्थिर हो असे माऊली ज्ञानदेव सांगतात. मनुष्य जन्मात आल्यानंतर जीवाने शारंगधराच्या भक्तीकडे वळावे. तो जर संसाराच्या नादी लागला तर मनुष्य देह वाया जाईल. संसारातील मायबाप गणगोत हे जरी आपले वाटले तरी मृगजळाप्रमाणे विरून जातात. बेगडाच्या बाहुलीचा रंग, आकाशातील ढगांची सावली क्षणभर असते, तसे विषयातील सुख आहे. स्वप्नातील सुख जागृतीत नष्ट होते, त्याप्रमाणे पाहण्याचे पाहणे जाईल असे माऊली ज्ञानदेव सांगतात. स्वप्नामध्ये आपणास शस्त्रघात झाला आहे असे पाहून तो विव्हळत असतो, परंतु जागे केल्यानंतर त्यास विचारले असता तो वाणीने मी विव्हळत नव्हतो असे म्हणतो. अशाच रीतीने जीव अज्ञानाने भुलले असून आपल्या हिताला चुकले आहेत. त्या जगतातील जीवांनी आपल्या आत्मस्वरूपास यथार्थ पाहून पुन्हा परतून संसाराकडे पाहावे. तो आत्मस्वरूपाशिवाय दुसरी कसलीही प्रतीती त्यास येत नाही. आत्मस्वरूप आपल्या ठिकाणी नित्य प्राप्त असता मायेच्या योगाने आत्मस्वरूपाची विस्मृती होऊन माझे आत्मस्वरूप कोठे आहे कसे आहे असे लोकांनाच विचारू लागतो. ही गोष्ट सामान्य अज्ञानी जीवाचीच नाही, सर्व शास्त्र अध्ययन केलेल्या जीवांनाही गुंतलेल्या प्रपंचातून निघणे अशक्य असते. याकरिता माझे पिता व रखुमादेवीचा वर जो श्री विठ्ठल, त्याच्या कृपेने सद्गुरू मुखाने प्रपंचातून सुटण्याच्या खुणा माझ्या चित्तात प्रकट झाल्या असे माऊली सांगतात. हे जीवरूप भ्रमरा, तू आपल्या ठिकाणचा मी तूपणाचा भ्रम टाकून परमात्म्याच्या चरणकमलाचा आनंद घे. असे झाले म्हणजे तुझ्या जीवत्वाचा नाश होऊन जाईल. हे भ्रमरा, तुझे जीवन क्षणाक्षणाला नष्ट होत आहे, त्यामुळे श्रीकृष्णरूपी फुलाचा वियोग भोगावे लागेल. त्या श्रीकृष्ण रूप फुलाच्या सुगंधाशिवाय इतर सर्व सुख नसून दुःखच आहे. म्हणून हे जीवरूप भ्रमरा, माझे पिता व रखुमादेवीचे पती श्री विठ्ठल हेच कोणी फूल असून त्याच्या सुखाचा तू अनुभव घे असे माऊली सांगतात. तर मंडळी, पुढील अभंगांच्या मराठी अनुवादासाठी पुढील video नक्की ऐका. धन्यवाद.